काल रात्री मी एका AI मधल्या व्यक्तीला बोलताना ऐकलं आणि AI ला नवा देव म्हटलं. जुन्या देवात आणि नव्या देवात काही संघर्ष होईल का?
नाही, भारतामध्ये तर नाही. भारतात तुम्हाला जर ही खुर्ची आवडली, तुम्ही जाऊन नमस्कार केला, तर त्यात काही चुकीचं आहे असा कोणी विचार करणार नाही. तुमच्या बागेत एक दगड आहे, तुम्ही जाऊन नमस्कार करता, लोक विचार करतील ती दगडाची पूजा करत आहे. या सभ्यतेचं सौंदर्य हेच आहे. झाड, दगड, काहीही, ढग, मोकळं आकाश, आपण नमस्कार करतो हे यामुळं आहे की निर्मितीचा स्रोत तुमच्या आत सक्रिय असल्याशिवाय तुम्ही इथं बसू शकत नाही, हो ना? तर या देशात, या सभ्यतेत नवा देव कधीच समस्या नाहीये, कारण आपण त्यांना अस्तित्व म्हणून पाहिलंय. आपल्याला माहिती आहे की त्यांना आकार आणि स्वरूप कसं द्यायचं, त्यांना अशा प्रकारे ऊर्जित करायचं की ते एक नवी शक्यता बनतील. जर AI हा नवा देव आहे तर मला काहीच अडचण नाही.